नमस्कार मित्रांनो, विधानसभेची रणधुमाळी आता संपलेली आहे. विधानसभेमध्ये आपण मतदान हे करून आपल्या मतदानाचा हक्क तुम्ही बजावलेला असाल. तसेच पूर्वीचंच सरकार परत एकदा निवडून आलेलं आहे. म्हणजे ज्या ह्या सरकारने पूर्वी घोषणा केलेल्या होत्या, सरकारी घोषणा, पी एम सन्मान निधी असू द्या किंवा नमो किसान योजना असू द्या, अशा अनेक योजनेची घोषणा पूर्वी सरकारने आपल्या जाहीरनाम्यात केलेल्या होत्या. आता त्याची पुनरावृत्ती होऊ नये तर ती सत्यात आणण्यासाठी सरकार हालचाली करणार आहेत. दु येत्या दोन दिवसात मुख्यमंत्रीपदाची शपथ ह्या मंत्रिमंडळाला घ्यावी लागेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचे सुरुवातीला शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचं वितरण ह्या सरकारला करावं लागेल, जेणेकरून शेतकऱ्यावरील विश्वास त्या लोकांना संपादन करण्यात यशस्वीपणे म्हणजे विश्वास बसेल. परंतु आपण एवढं बोलण्यासाठी हे जे काही सर्व आहे ग घटना आहे ते लवकरात लवकर होणं शक्य नाही, कारण नूतन सरकार असल्यामुळं सरकारी कामामुळे थोडा वेळ लागेल. आपण न्यूजवरती, यूट्यूब चॅनलवरती, इतर चॅनलवरती पाहत आहोत की नमोचा हप्ता उद्या येईल, परवा येईल, तेरवा येईल. परंतु ह्या माझ्या चॅनलच्या मार्फत मी सांगतो सांगतो आहे की असा कुठलेही जी आर आत्तापर्यंत निघालेला नाही आणि सरकारने काढलेला नाही, कारण मंत्रिमंडळ नवीन असल्यामुळे त्यांना इतरही कामे जे पाठीमागील आहेत व पुढे जे करणार आहेत त्याचं नियोजन त्यांना करावं लागेल. एकंदरीत आपल्याला जानेवारी ते फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये हा हप्ता आपल्याला आपल्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. आपण जानेवारीचा लास्ट हप्ता किंवा फेब्रुवारीचा पहिला हप्ता या दोन हप्त्यामध्ये आपण याची पडताळणी करू शकता. कुठल्याही चॅनलचं तुम्ही म्हणजे पाहून जर त्याविषयी जर तुम्ही तयारी करत असाल तर तर ते निष्फळ ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> मी सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं जी आर सरकारने आत्तापर्यंत काढलेलं नाही. तुम्ही लास्ट हप्ता जानेवारीचा व फेब्रुवारीचा पहिला हप्त्यामध्ये याची वाट पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.